गेल्या आठवड्यात 2 कोटींच्या खंडणीसाठी संभाजीनगरात 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण झालं होतं. त्यानंतर आता तर शहरात लहान मुलांचं अपहरण करणारी टोळी फिरत असल्याची अफवा पसरली. त्यातून दोघांना बेदम मारहाण करण्यात आली. नेमकं काय घडलं बघूयात.
संभाजीनगरात मुलांचं अपहरण करणारी टोळी, शहरात टोळी फिरत असल्याची अफवा, अफवेतून दोघांना बेदम मारहाण. संभाजीनगरमध्ये सध्या अपहरण करणारी टोळी फिरत असल्याच्या चर्चांना भलतंच उधाण आलंय. गेल्या आठवड्यात संभाजीनगरच्या चैतन्य नावाच्या एका 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण झालं होतं. 2 कोटींच्या खंडणीसाठी त्याचं अपहरण करण्यात आलं. मात्र पोलिसांनी अपहरण झालेल्या मुलाची सुखरूप सुटका केली. मात्र तेव्हापासून संभाजीनगरमधले नागरिक प्रचंड धास्तावले. त्यानंतर समाज माध्यमांवर मुलांचं अपहरण करणारी टोळी फिरत असल्याच्या अफवांचं पेव पसरलं. त्यातून संभाजीनगरच्या सईदा कॉलनीमध्ये 2 चोरांना बेदम मारहाण करण्यात आली. वेळीच पोलीस घटनास्थळी आल्यानं दोघा चोरट्यांचा जीव वाचलाय. त्यामुळे आता पोलिसांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन नागरिकांना केलंय.
मुलं चोरणारी टोळी किंवा अशा प्रकारची कुठलीही गँग आपल्याकडं नाही आहे किंवा अशा प्रकारची टोळी सतर्क नाही. त्यामुळे अशा कुठल्याही अफवांवरती लोकांनी विश्वास ठेवू नये. अशा प्रकारच्या मेसेजसुद्धा कुठले व्हॉट्सअपवरती व्हायरल करू नये, जेणेकरून लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल.
याच अपहरणाच्या चर्चांचा आधार घेत एका मुलीनं कहरच केला. तिनं थेट स्वतःच्याच अपहरणाचा बनाव केला, तोही आई वडील शिक्षक रागावू नयेत म्हणून.
अपहरणांच्या या चर्चांबाबत छत्रपती संभाजीनगरमध्ये उधाण आलंय. एका मुलीने तर होमवर्क केला नाही आणि आई वडील आणि शिक्षक रागवतील म्हणून तिनं थेट स्वतःच्याच अपहरणाचा बनाव केला. कुणीतरी मला पळवून नेलं अशा पद्धतीचं तिनं आईवडिलांना आणि पोलिसांना सांगितलं. त्यानंतर पोलीस तिला शोधण्यात दिवसभर व्यस्त राहिले. अखेर मुलगी सापडली, मात्र तिला कोणीही पळवून नेलं नव्हतं. फक्त शिक्षक आणि आईवडील रागवू नये म्हणून तिनं हा सगळा बनाव केल्याचं नंतर उघड झालं.
एकीकडे नागरिकांमध्ये मुलांच्या अपहरणाच्या अफवा पसरल्या आहेत, तर दुसरीकडे काही तरुण याचा आधार घेत संशयाचं वातावरण निर्माण करतायत. त्यामुळे तुमच्यापर्यंतही अशी अफवा आली असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा, एवढंच या निमित्तानं सांगणं. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.